हॅलो, Vaishalis recipes या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार, Vaishalis Recipes तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण जरा एक हटके प्रकार करणार आहोत आणि तो म्हणजे thalipeeth pizza. थालीपीठ आणि पिझ्झाचं फ्युजन म्हणता येईल हवं तर याला. यामध्ये थालपीठाच्या वर आपण पिझ्झाचं टॉपिंग करणार आहोत आणि हा pizza सर्व्ह करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी आपण घेणार आहोत 1 कप मूग, 1 कप मटकी, 1 कप हरभरे, 1 कप वटाणे, 1 कप चवळी आणि या 5 कडधान्याच्या व्यतिरिक्त मी 1 कप नाचणी भिजवून त्याला मोड आणून घेतले आहेत. हे सर्व भाजून मी मिक्सरवर बारीक करून पीठ ह्याचं तयार केलं आहे. हे कडधान्याचं पीठ तयार आहे. मी नेहमी असंच कडधान्यांचं पीठ तयार करून घेते, म्हणजे आपल्याला दुसऱ्या पदार्थांसाठी पण वापरता येतं. जसे की आपण वडे केले, मुटके किंवा भाजीला लावता येईल, किंवा मग तुम्ही तिखट मिठाची पुरी केली तर त्याला पण वापरू शकता. आधी थालपीठाचं साहित्य पाहणार आहोत. हे जे मिक्सरला फिरवलं होतं आपण कडधान्याचं पीठ, ते 0.75 कप घेतलं आहे. 0.75 कप गव्हाचं पीठ, अर्धा कप बाजरीचं पीठ, अर्धा कप ज्वारीचं पीठ, 2 छोटे कांदे चिरून घेतले आहेत, कोथिंबीर, मीठ, तिखट आणि हळद. आधी ज्वारीचं पीठ घालणार आहोत, बाजरीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि हे कडधान्याचं पीठ, थोडीशी कोथिंबीर, कांदा, हळद, तिखट आणि मीठ. आता आपण हे सर्व मिक्स करणार आहोत. तुम्ही ज्याप्रमाणे घरी नेहमी थालपीठं बनवता तशीच थालपीठं बनवली तरी चालणार आहे, किंवा मग रेडीमेड बाजारात पण भाजणीचं पीठ मिळतं ते पण चालेल. आता पाणी घालून पीठ भिजवायचं आहे. आता पीठ तयार आहे तर आपण थालपीठ करूया. गोळा घेऊन थोडंसं खाली पीठ लावायचं आहे.
आपल्याला याला गोल आकार द्यायचा आहे, त्याच्यामुळे आपण थोडं पोळपाटावरच हे थापून घेऊया आणि मग नंतर तव्यावर टाकूया. थोडंसं मी याला लाटण्याने असं साफ करून घेते आणि मग आपल्याला या डब्याच्या गोल ह्यानी कट करायचा आहे, म्हणजे छान शेप येईल त्याचा, गोल आकार पिझ्झाच्या बेससारखा. आता मी या पॅनमध्ये तेल टाकणार आहे. आपल्याला म्हणजे असा फ्लॅट तवाच घ्यायचा आहे, नॉनस्टिक असेल तर उत्तमच, पण जर नसेल तर साध्या तव्यावर केलं तरी चालेल. पण आपल्याला असं कढईत हे थालीपीठ लावायचं नाही, कारण आपल्याला पिझ्झासारखा बेस पाहिजे आहे. हे असं उचलून असं टाकायचं आहे आणि आता मीडियम गॅसवर हे ठेवायचं आहे एका साईडनी होईपर्यंत. आता आपलं हे एकीकडून थालीपीठ झालेलं आहे, तर आपण हे दुसऱ्या बाजूने पलटून घेऊया. थालीपीठावर जे आपल्याला टॉपिंग करायचं आहे त्यासाठी आपल्याला लागेल हा केचप, नंतर पिवळी सिमला मिरची, लाल सिमला मिरची, हिरवी सिमला मिरची या मी तिन्ही कट करून घेतल्या आहेत. थोडेसे स्वीट कॉर्न बॉईल करून घेतलेत, मॉझरेला चीज किसून घेतलंय, मिरपूड आणि चिली फ्लेक्स. आता एका साईडनी आपण पलटवलं आहे, तर आपल्याला दुसऱ्या साईडने आता वरून हा केचप लावायचा आहे, टोमॅटो केचप. छान केचप लावून झाला की यावर आपल्याला आता थोडंसं अगदी चीज टाकायचं आहे आणि नंतर या भाज्या टाकायच्या आहेत. हिरवी सिमला मिरची, पिवळी सिमला मिरची, लाल सिमला मिरची आणि थोडेसे स्वीट कॉर्न.
आता आपण शेवटी चीज टाकूया. आता आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे आणि एक 2-3 मिनिटं असंच ठेवूया. आता आपलं हे थालीपीठ झालेलं आहे, हे आपण काढून घेऊया. आता हे आपलं pizza स्टाईल थालीपीठ तयार आहे. तर आपण हे pizza कटरनी कट करूया. आता हे pizza कटरनी मी कट करून घेतलंय, तर यावर थोडंसं आपण मिरपूड आणि चिली फ्लेक्स टाकून घेऊया. तर आपलं pizza स्टाईल थालीपीठ तयार आहे. हे मल्टीग्रेन आहे, शिवाय यात आपण भाज्या घातल्या आहेत आणि चीज पण आहेच, त्यामुळे ह्याची न्यूट्रिशनल व्हॅल्यू पण अतिशय चांगली आहे आणि मला वाटतं हे मुलांसोबत मोठ्यांना पण खूप आवडेल. तर तुम्ही नक्की करा आणि तुम्हाला कसं वाटलं ते मात्र मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.